नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मैत्रिणीच्या चॅनलवर. मित्रांनो, माझा एक खूपच जवळचा मित्र आहे. तो गावामध्ये एक वॉचमॅनचं काम करतो आणि झालं असं, आमच्या गावातली वकील बाई त्यांच्या बंगल्यावर तो कामाला असायचा. एक दिवस त्याने काय केलं आणि घरी पहारा देता देता कसे त्यांना आनंद दिला आणि रात्रभर त्यांच्या बंगल्यावर त्यांनी त्यांच्यासोबत काय केलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही कथा माझ्या मित्राच्याच तोंडातून सांगते. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सौरभ आहे आणि ही कथा साधारणतः 2 वर्षांपूर्वीची आहे. आमच्या गावातल्या वकिलीनबाई खूप श्रीमंत, नुसत्या नावाला वकिलीन, कारण की त्यांचे सासरे वकील होते आणि त्यामुळेच त्यांना सगळे वकील वकील म्हणायचे. आता त्या एकट्याच राहतात. त्यांचे मिस्टर काही वर्षांपूर्वी ॲक्सिडेंटमध्ये गेले आणि घरातील सगळी लोकं हळूहळू गेली. मात्र त्या एकट्याच राहिल्या. दिसायला खूप देखण्या आणि सुंदर होत्या. मात्र त्यांचा स्वभाव खूपच चांगला होता, तेवढाच त्या कडक पण स्वभावाच्या होत्या. गावातील सगळ्यात श्रीमंत लोकांपैकी त्या एकट्या होत्या. त्यामुळे खूप मोठे अशी जमीन जुमला, शेतीवाडी आणि खूप मोठे बंगला पण होता. झालं असं, मला त्या दिवशी चांगलंच आठवतं आहे, मला काही काम कुठे लागत नसायचं त्यावेळेस. मात्र मी दिसायला अगदी देखणा, स्वतःला मी व्यवस्थित ठेवलं होतं आणि त्यामुळे मी कामाच्या शोधात होतो. आमचं गाव तसं खूप खेडेगाव पण नाही आणि चांगलीच लोकं इकडे श्रीमंत आहेत, स्वतःची जमीन जुमले आहेत. झालं असं, मला फोन आला माझ्या एका मित्राचा आणि म्हटला, एक काम आहे, करशील का? बंगल्याच्या बाहेर सिक्युरिटी गार्डचं काम करायचं आहे. मी म्हटलं, करेन की, त्याच्यात काय आहे, कुठे आहे काम? त्यावेळेस तो म्हटला, आपल्या गावातल्या त्या नाही का वकिलीन बाई. त्यावेळेस मी म्हटलं, अच्छा अच्छा, हां मला माहीत आहे, पण त्यांचा स्वभाव खूपच तापट आहे रे, कसं मी काम करणार? त्यावेळेस माझा मित्र म्हटला, अरे तू नको काळजी करू, प्रत्येकाचा स्वभाव असतो थोडाफार रागीट. त्यावेळेस तू त्यांची भेट घे आणि त्यांनी तुला बोलवलं आहे. त्यावेळेस मी व्यवस्थित फ्रेश झालो आणि मग काय, माझी गाडी घेऊन त्यांच्या घराकडे गेलो. दरवाजाची बेल वाजवली, तसं त्यांनी दरवाजा उघडला आणि म्हटले, ये ये, मला सांगितलं तुझ्याबद्दल, काम वगैरे व्यवस्थित करशील का? त्यावेळेस ते जोराच्या आवाजातच म्हटल्या होत्या. मी म्हटलं, आत्ताच असं आहे तर नंतर कितीही ओरडेल. सुरुवातीला मला वाटलेलं कशाला हिच्याकडे कामाला, रोजच ही मला अगदीच ओरडेल. त्यावेळेस मात्र मला कामाची गरज होती. मी म्हटलं, बरं करेन ना. त्यावेळेस ती म्हटली, काम मात्र संध्याकाळचं आहे, दिवसा काही एवढी गरज नाही, संध्याकाळी 6 ते सकाळी 6पर्यंत काम आहे, तुला पगार पण वेळेवर दिला जाईल आणि कशाचीच काळजी करण्याची गरज नाही. त्यावेळेस नुसता घराला बाहेर गेटला पहारा द्यायचा आहे. मी म्हटलं, काही प्रॉब्लेम नाही, मी करेन काम. मग काय, मी पहारा देऊ लागलो. तसं मी घरून येतानाच डबा आणायचो आणि लवकर घरी स्वयंपाक व्हायचा.
तो डबा घेऊन आलो की मी रात्रभर इथे थांबायचो आणि सकाळ सकाळ पहारा दिला का जायचो. मात्र मला दिसायचं की त्यांच्या घरी रोज नवीन पाहुणे यायचे आणि खूपच श्रीमंत आणि सुशिक्षित ती लोकं असायची. कधी कधी एक एक, कधी दोन दोन. मात्र मी जास्त लक्ष देत नसायचो की वकिलीनबाई नक्की कोणाला भेटतायत आणि काय काम आहे. माझ्या मी कामाच्या नादात असायचो. त्या मला म्हणायच्या की कामावर असताना मोबाईल वगैरे अजिबात चालवायचा नाही, त्याच्यातच कामावर झोपायचं नाही. मी म्हणायचो हो. मला माहीत होतं त्यांचा स्वभाव. त्यावेळी कधी कधी जर दुपारी काही त्या बाहेर जाणार असल्या तरी मला ते घराबाहेर थांबवायच्या पहारा देण्यासाठी. नाहीतर कधीकधी त्या मला म्हणायच्या की जर तुला कंटाळा भूक आली असेल तर तू घरी येत जा. एक दोनदा तर त्यांच्यासोबत मी बाहेर जेवणासाठी गेलो होतो. तशा त्या प्रेमळ स्वभावाच्या पण होत्या हे मला नंतर जाणवू लागलं होतं. त्यांना मूलबाळ नव्हतं आणि ते एकट्याच होत्या. एक दिवशी झालं असं की मला आठवतंय चांगलं, त्यावेळेस संध्याकाळचे की 12 ते 1 वाजले असेल. मध्यरात्री झाली होती तरी त्यांची खोलीमधील लाईट चालू होती. मी म्हटलं अजून कसलं तरी काम चालू असेल त्यांचं, त्यामुळे लाईट लावली असेल. मी काही बोललो नाही आणि कसला तरी आवाज झाला म्हणून मग मी माझ्या बॅटरी घेतली आणि पाहायला गेलो. त्यावेळेस त्या मात्र मला म्हटल्या, काय करतोय? त्यावेळेस मी म्हटलं काही नाही. आणि त्या म्हटल्या, तुझ्याकडे मला काम आहे, येशील का? त्यावेळेस मी म्हटलं हो. त्यांनी दरवाजा उघडला आणि मी आत गेलो. त्यांनी आतून दरवाजा बंद केला. त्या मला घेऊन बेडरूमवर गेल्या. त्यावेळेस मी म्हटलं काहीतरी माळावरून खाली यायचं असेल, त्यामुळेच मला त्या घेऊन रूममध्ये जात आहेत. त्यावेळेस मी बघितलं तर त्यांनी तो गाऊन घातला होता, त्याच्यामध्ये अगदीच त्या देखण्या दिसत होत्या. मी म्हटलं हां बोला ना, कसलं काम आहे? त्यावेळेस त्या मला म्हटल्या, तुला तर माहीत आहे मी एकटीच राहते आणि गेले कित्येक दिवस माझ्याकडे कोणी येत पण नाही आणि जात पण नाही. सगळे फक्त आपल्या फायद्यासाठी असतात. मात्र मला तुला खूपच महत्त्वाचं बोलायचं आहे. जर तू कोणाला बोलणार नसेल तर मी तुला बोलते, नाहीतर राहू दे. मी म्हटलं अहो बोला ना, त्याच्यात काय आहे एवढं? जर काही महत्त्वाचं काम असेल तर सांगा, मी आता म्हटलं तर करायला तयार आहे. त्यावेळेस ते म्हटले नाही रे, तसं काम नाही काही. झालं असं की मी एकटी राहते, मला पण वाटतं माझा कोणीतरी साथीदार असावा आणि मला प्रेम करणारा असावा. त्याच्यात मी दिसायला देखणी आणि तरुण आहे. तुला तर माहीत आहे तुझे साहेब मी तरुण असतानाच गेले, त्यामुळे मला सुख काही भेटलंच नाही. त्याच्यात मूलबाळ नाही आणि लोकांच्या खूपच वाईट नजरा असतात. मी एकटीच राहते. मला कधी कधी संध्याकाळची झोप येत नाही. असं वाटतं की माझ्या जवळ कोणी बसलेलं असावं, मला प्रेम करणारं. आता मला त्यांचं म्हणणं थोडं थोडं समजू लागलं होतं. त्यावेळेस त्या माझ्याजवळ आल्या आणि म्हटल्या, मला सुख दे ना, प्लीज मला नाही नको म्हणू आणि हां, कोणालासुद्धा काही म्हणू नको. तुला तर माहीत आहे ना गावामध्ये माझं किती मोठं नाव आहे. त्यावेळेस मात्र मला माहिती होतं की त्यांना सुख पाहिजे आहे. त्यावेळेस मला पण हेच पाहिजे होतं. मी म्हटलं, अहो ह्या क्षणाची तर मी गेल्या कितीतरी दिवसापासून वाट पाहत होतो. मला तुम्ही एकटं असलेलं राहायचं नाही. मात्र तुमच्या मनाविरुद्ध मला काही करायचं पण नव्हतं. त्यामुळे मी कधी तुमच्यासमोर हिंमत नाही दाखवली आणि काही बोललो नाही. त्यावेळेस मात्र त्यांनी मला घट्ट मिठी मारली आणि म्हटल्या, तू किती देखणं आहे, अगदीच धिप्पाडच्या धिप्पाड, आणि तूच मला ते सुख देऊ शकतो जी गेले कित्येक वर्षांपासून मी आसुसले होते. मग काय, मी त्यांना मिठीत घेतलं आणि चालू झालो बेडवरती. आता मी माझी कला दाखवू लागलो होतो. मला पण त्या इतक्या सुंदर होत्या की राहवतच नव्हतं. रोज मी नुसतं त्यांना नजरेसमोर आणत होतो. त्यांची एक झलक पाहण्यासाठी मी आसुसलेलो असायचो. आज तो क्षण होता. मी त्यांच्या बेडवर त्यांना जवळ घेतलं आणि चालू झालो होतो. माझी करण्याची पद्धत त्यांना खूप आवडू लागली होती. आता दोघं एकमेकात चांगलेच बुडालो होतो. त्यावेळेस त्यांनी माझा पाहिला आणि म्हटल्या, वा, तुझं तर मुसळ कमालीचंच आहे रे, असंच मला पाहिजे होतं. मात्र आज ते हातात घेताना मला खूपच आनंद होतोय. मी पण त्यांची पाहिली तर त्यांची छकुली खूपच कोमल गोरीपान होती. मी पण तिला हातानेच लाल करू लागलो आणि माझ्या हाताच्या स्पर्शाने त्या वेड्यापिशा झाल्या. गेली कित्येक दिवस ह्या स्पर्शासाठी मी किती आसुसले होते. हळूहळू मग मी तिला बसवून आणि माझे दणके देऊ लागलो. माझी करण्याची पद्धत पाहून त्या म्हटल्या, आता रोज मला सोडायचं नाही एकटीला आणि असंच सुख द्यायचं. मी म्हटलं, हो, तुम्ही नका काळजी करू. दिला बसून आणि मी करू लागलो. वेड्यासारखे मी दणक्यावर दणके देऊन चांगलंच रात्रभर त्यांच्याजवळ राहिलो. घराला पहारा देता देता कधी मी त्यांच्यावरच दणके देऊ लागलो ते मला समजलं नाही. तर कशी वाटली ही गावातील वकिलीनबाईची आणि माझी कथा ते नक्की कळवा. आणि हो, नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.